बाळकूम येथील श्री साईबाबा मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या मंदिरामध्ये सुरू असतात. अशातच आज गुरुपौर्णिमेचा उत्सव असल्यामुळे सकाळपासूनच भाविकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनाकरिता गर्दी केली होती. तर गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून श्री साईबाबा मंदिर समितीच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सकाळी साईबाबांचे मंगलस्नान झाले, त्यानंतर आरती, मध्यान्ह आरती, भजन, भक्तिगीत, सांज आरती, महाप्रसाद, भंडारा, शेज आरती यांसारखे धार्मिक कार्यक्रम दिवसभर येथे होणार आहेत. त्याचबरोबर भाविकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनाकरिता गर्दी केलेली होती. माजी नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक या ठिकाणी देवराम लक्ष्मण भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव येथे संपन्न होतोय. तर माजी नगरसेवक संजय भोईर, उषाताई भोईर, भूषण भोईर आणि विकेश भोईर यांनीही येथे उपस्थित राहून साईंचे दर्शन घेऊन त्यांची पूजा अर्चा केली. त्याचबरोबर भाविकांनी देखील येथे उपस्थित राहून साईंचे दर्शन घेतल्यानंतर उपस्थितांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी प्रसादाचं वाटपही करण्यात आलं. अशा पद्धतीने बाळकूम परिसरातील साईबाबा मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव संपन्न झाला. तर या उत्सवाविषयीची अधिक माहिती माजी नगरसेवक संजय भोईर यांनी दिली आहे.
तया उभं राहा.
साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ॐ साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः.
आज अ, गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे आणि गुरुंना भेटण्यासाठी साईबाबा मंदिरामध्ये ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी बाबांना गुरु मानलेला आहे, ते आज बाबांनाच्या भेटीसाठी त्या ठिकाणी असंख्य संख्येने त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि दर्शन त्या ठिकाणी घेत आहेत, बाबांचा आशीर्वाद त्या ठिकाणी घेत आहेत. शिर्डीला त्या ठिकाणी जाण्यासाठी लोकांना जी वेळ त्या ठिकाणी लागते आणि शिर्डीला जाण्यासाठी वेळ लागत असल्यामुळं जवळच जे मंदिर त्या ठिकाणी आहे, त्या मंदिरामध्ये आत्ताच आम्ही एक मेला बाबांची ओरिजिनल जी पादुका त्या ठिकाणी आली होती, जी बाबांनी परिधान त्या ठिकाणी केली होती, ते पादुकांचं दर्शन घेण्यासाठी लोक त्या ठिकाणी आले होते. आणि त्याच माध्यमातून आज साईबाबांच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आज बाबांचं दर्शन घेण्यासाठी लोक येतात. मी मनापासून त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी देतो आणि आपण असंच बाबांच्या तर आपण जर बघितलं असेल की ज्या ज्या टी व्हीवरती जेवढ्या त्या ठिकाणी सिरियल येतात आणि त्या याच्यामध्ये बाबांची जी त्या ठिकाणी जी सिरियल त्या ठिकाणी आहे आणि बाबांचा जो महिमा त्या ठिकाणी आहे त्या महिमानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर बाबांनी जे असंख्य जे भक्तजन त्या ठिकाणी बाबांच्या आशीर्वादाने बाबांच्या भक्तजन त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या याच्यातनंच आपल्याला चांगला आशीर्वाद आजपर्यंत या बाळकूम नगरीमध्ये ज्या दिवसापासून बाबांचं मंदिर त्या ठिकाणी वसलं त्या दिवसापासून आजपर्यंत लोकांना चांगला आशीर्वाद त्या ठिकाणी मिळाला आहे. जी नवसाला त्या ठिकाणी आपण जे नवस करतो तेही नवस त्या ठिकाणी पूर्ण होतात. अशा माध्यमातून सर्वच लोक त्या ठिकाणी ही दर्शनाला जी आज बघितलं असेल आपण रांग त्या ठिकाणी लागलेली आहे तर त्या याच्यातनं आपल्याला चांगला आशीर्वाद त्या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांनी यावं अशी मी सर्व जनतेलाही त्या ठिकाणी आव्हानही त्या ठिकाणी करतो. आणि आज दिवसभरात त्या ठिकाणी प्रसाद त्या ठिकाणी आहे. संध्याकाळी महाप्रसादाचा त्या ठिकाणी आम्ही नियोजन त्या ठिकाणी साईबाबा मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. तर तेही त्या ठिकाणी त्याचाही लाभ घेण्यासाठी सर्वांनी यावं अशी आपल्याला सर्वांना आग्रहाची विनंती आणि निमंत्रण त्या ठिकाणी.